आणखी कुणाचा जीव न जाऊ नये, ह्या प्रकरणाला लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढून संपवायला हवं असंही मधुभाऊंना वाटू लागतं. आणि अर्जुन त्यांना समजवतो की आता तुमच्या मदतीची इथून पुढे गरज आहे. आता तुम्ही आम्हाला सांगा की हरीश काकांना भेटायला आश्रमात कोण कोण येत होतं, त्यांचे नातेवाईक कोणते होते, त्यांचे मित्र वगैरे असं काहीतरी त्यांना भेटण्यासाठी कोणी यायचं का? मग मधुभाऊ आठवू लागतात की त्याचा नातेवाईक वगैरे कोणी नाही, पण एक मित्र होता, तो मोठ्या चौकात राहतो, तो मित्र यायचा त्याला भेटण्यासाठी. त्या मित्राची काही नंबर किंवा कुठे राहतो असं काही. मग मधुभाऊ सांगतात की मला आत्तापर्यंत माहीत होतं तिथे आहे, पण आता पुढे काय झालं मला पुढचं माहीत नाही, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चौकशी करून बघा. आता अर्जुनला आणि सायलीला एक मोठी लीड मिळाली आहे की आपण आता हरीश काकांचा जो मित्र आहे अनिल काका, त्याला शोधायचं, त्याच्याकडनं हरीश काकांबद्दल काहीतरी माहिती मिळवायची. म्हणजे असं की मधुभाऊ जेलमध्ये असताना हे दोघं भेटली होती, यांचा कॉन्टॅक्ट होता, म्हणजे मधुभाऊ जेलमध्ये असताना तो जिवंत होता. आता हे त्यांना प्रूफ करायचं आहे. मग हेच करण्यासाठी आता त्या मित्राला शोधणं फार महत्त्वाचं आहे. मग ते दोघंजणं ठरवतात की आपण त्यांना जाऊन तिकडे भेटायचं आणि दोघंजणं रूममध्ये जाऊन फ्रेश होऊ, मग निघूया असं बोलत रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्यानंतर अर्जुनला सायली म्हणते की खरंच तुम्ही आमच्यासाठी खूप मोठा आधार आहात, तुम्ही जर नसतात तर आम्ही माय बाप्पाने आणि मी माझ्या काय केलं असतं, तुमचा खरंच खूप आधार आहे आम्हाला, तुमच्यामुळे आम्हाला कसलंच टेन्शन नाही आणि माझी मधुभाऊ फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच सुखरूप आपल्या घरात आपल्या डोळ्यासमोर आहे, ह्या गोष्टीचाही मला खूप मोठा अभिमान आहे असं म्हटल्यानंतर मग अर्जुन तिला म्हणतो खरं तर तुझ्या प्रेमामुळेच ही ताकद मला मिळाली. ते दोघंजणं छान रोमॅन्टिक मूडमध्ये तिथे मग बोलत असतात, तू आहे म्हणून मी आहे आणि मी आहे म्हणून तू आहे, असं करत दोघंजणं तिथे एकमेकांचं कौतुक करू लागतात, एकमेकांना ते किती आधार देतात. प्रोमोमध्ये आपल्याला पुढे हेही पाहायला मिळतं की सायली आणि अर्जुन त्या ठिकाणी जातात जिथे काकांचा मित्र, हरीश काकांचा मित्र अनिल तो राहतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर ते त्यांना तिथे भेटतात, त्यांच्याशी बोलतात. अनिल काका त्यांना सांगू लागतात की माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तर हरीश नेहमीच असतो, अगदी काही दिवसांपूर्वी मला तो भेटला होता, आमचं रोज फोनवर बोलणं होतं. मग अर्जुन आणि सायली खोदून खोदून विचारतात किती दिवस झाले बोलून तुम्हाला, किती दिवस झाले तुम्हाला बोलून. तर तो म्हणतो असं काय विचारताय, अरे बघ माझ्या मोबाईलमध्ये परवाच तर मला त्याने मेसेज टाकला आहे की मी गावाला आहे, सुखरूप आहे. आणि तो मेसेज मग सायली आणि अर्जुन म्हणतात दाखवा बरं. कंटिन्यू त्या व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये हा असतो आणि त्याला मेसेज पण येत असतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मोठा ट्विस्ट की हरीश मेल्यानंतरही ज्याचा मोबाईल कोणतरी वापरतंय, अनिलला मेसेज टाकतंय आणि अनिलच्या कॉन्टॅक्टमध्ये त्या नंबरचा कॉन्टॅक्ट आहे. आणि आता हा सगळ्यात मोठा प्रूफ कोर्टामध्ये अर्जुन आणि सायलीला मोठी लीड मिळवून देणार. आणि हे सगळं खरं तर ट्विस्ट आणि ट्विस्ट पाहण्यासारखं आहे. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवनवीन ट्विस्ट तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.